सांगली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गुलाबराव पाटील यांचा अखेर भाजपमध्ये प्रवेश झाला. यामुळं आणखी एक काँग्रेसी नेत्यानं कमळ हाती घेतलं. पण भाजपच्या जहाजात आधीच इतकी गर्दी असताना यापूर्वी जयश्री पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पृथ्वीराज पाटील यांनीही हा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामागची कारणं काय आणि त्यांना भाजपनं किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी काय शब्द दिलाय याची सांगलीच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पृथ्वीराज पाटील यांचे वडील सहकार महर्षी गुलाबराव पाटील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. एकेकाळी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळख होती. सहकार क्षेत्रात त्यांनी मोठं काम उभं केलं. ते राज्य बँकेचे अध्यक्षही होते. पुढे सहकार क्षेत्रातील धोरणांवरून वसंतदादांशी त्यांचे खटके उडाले. बॅरिस्टर अंतुले यांच्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्याच नावाची चर्चा होती. इतके त्यांचे दिल्ली आणि मुंबई दरबारी वजन होतं. पृथ्वीराज यांनी वडिलांच्या पश्चात राजकारणात थोडा उशिरा प्रवेश केला. आधी शिक्षण संस्था उभी करून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं. 2014मध्ये ते जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय झाले. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष झाले. 2 विधानसभा निवडणुका लढवल्या. 2019मध्ये 87 हजारावर तर 2024ला काँग्रेसमध्ये बंडखोरी झाल्यानंतरही 75 हजारांवर मतं घेतली. तीच त्यांची ताकद ठरली आणि भाजपनं क्लीन चेहरा म्हणून त्यांना भाजपात प्रवेश दिला. खरं तर पृथ्वीराज पाटील यांच्या प्रवेशाला अनेकांचा विरोध होता. काँग्रेसमधीलच त्यांच्या कट्टर विरोधक जयश्री पाटील यांनी त्यांना ओव्हरटेक करत आधीच भाजप प्रवेश केला होता. परिणामी पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी भाजपचे दरवाजे बंद झाले आहेत असे चित्र निर्माण झालं होतं. परंतु चक्रव्यूह भेदण्यात ते माहीर असल्याचं त्यांनी 2024ला विधानसभेची उमेदवारी पदरात पाडून घेताना दाखवून दिलं होतं. त्यांनी पुन्हा एकदा भाजपात निर्माण झालेला चक्रव्यूह भेदला, तोही शिस्तबद्धपणे आणि कुणालाही न दुखावता. याच सगळ्या गोष्टींमुळं मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी त्यांना विश्वासानं सोबत घेतलं असं मानलं जातंय. पण हे करताना फडणवीस यांनी पृथ्वीराज पाटील यांना नेमका शब्द काय दिला आहे याची चर्चा रंगली आहे. पृथ्वीराज पाटील यांच्यावर कोणताही आरोप नाही, कोणत्याही संस्थेत ते अडकलेले नाहीत, कोणत्याही ठेक्यात अफरातफरीची भानगड नाही. त्यामुळं ते काही लपवण्यासाठी भाजपमध्ये गेलेले नाहीत हे स्पष्ट आहे. पण आता भाजप त्यांना काय देणार याकडं लक्ष असेल. पृथ्वीराज पाटील यांनीही सन्मानजनक जागांचा शब्द घेतला आहे अशी माहिती मिळते आहे. आता भाजपात कुणाला किती सन्मान आहे हे निवडणूक लागल्यानंतरच कळणार आहे.